श्रावण महिन्याच्या या पवित्र महिन्यात समस्त लिंगायत समाजाच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची नित्यपूजा सुरू केली आहे. या नित्यपूजेचे भव्य शुभारंभ आज श्रावण सोमवारी लिंगायत समाज बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात करण्यात आले. महात्मा बसवेश्वर यांचे विचार तसेच वचन तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी नित्यपूजेच्या माध्यमातून करण्यात येईल. महात्मा बसवेश्वर यांचे कार्य सर्वसामान्य माणसांच्या मनात रुजवण्याच्या दृष्टिकोनातून उपक्रम राबवण्यात येणार आहेत. नित्यपूजेच्या माध्यमातून वर्षातले तीनशे पासष्ट दिवस रोज विधिवत पूजा होणार असून जास्तीत जास्त बांधवांनी पूजेसाठी वेळ देऊन सेवा करावी असं आवाहन यावेळी बाबासाहेब आळतेकर, ईश्वर जनवाडे यांनी केलं आहे. यावेळी नगरसेवक गणेश माळी, महादेव कुरणे, चंद्रकांत मैगुरे, जयगौंड कोरे, विक्रम पाटील, रमेश मेंढे, राधिका हारगे, अजिंक्य कत्तिरे, सुनील मंगावते, सागर मगदूम, शिवानंद हारगे, संदीप पाटील, सुब्राव महापुरे, जयवंत हारगे, सुनील मंगावते, मधुकर सन्नाके, सचिन गाढवे, विजय बसरगे, रमेश बसरगे, निलेश पाटील, गजानन खेमलापुरे, दयानंद चौगुले, चिदानंद मगदूम तसेच महिला सदस्य सौ वैशाली जमवाडे, सौ श्रुती मंगावते, सौ वासंती चौगुले खेमलापुरे, वहिनी कुमारी अर्पिता हारगे, राजू डोरले, प्रकाश कोरे, जितेंद्र ढोले आदी उपस्थित होते.
श्री जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या नित्यपूजेचं आज शुभारंभ इथं झालेला आहे. समस्त लिंगायत समाज मिरजच्या वतीने जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या या आशो या पुतळ्याला रोज मिरज शहरातून नित्यपूजा सकाळी सात वाजता होणार असून समस्त लिंगायत बांधव याच्यामध्ये सहभागी होत आहेत. तीनशे पाच पासष्ट दिवस तीनशे पासष्ट मंडळं किंवा तीनशे पासष्ट ग्रुप जे आहेत लिंगायत बांधव इथं रोज नित्यपूजा करतील, जेणेकरून महात्मा बसवेश्वरांचे विचार, त्यांचे वचनं आज तरुण पिढीपर्यंत पोचून महात्मा बसवेश्वर महाराजांचे जे उपक्रम आहेत, जे विचार आहेत ते तरुण तरुणांच्यापर्यंत पोचवण्याचा हे उद्देश या पूजेच्या पाठीमागं आहे. आणि ही नित्यपूजा द उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, समस्त लिंगायत बांधवाच्या वतीने इथं होणार आहे. आणि ज्यांना कोणी या पूजेमध्ये सहभाग व्हायचा आहे अशा बांधवांनी आमच्याशी संपर्क साधावा अशी मी त्यांना आवाहन करतो.
श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज पुतळ्याचे श्रावण पहिल्या सोमवारपासून नित्यपूजेचे नित्यपूजेचे आयोजन केलेले आहे. तर मी समस्त मिरजेतील महिला वर्गाला आवाहन करते की यामध्ये महिलांनी देखील सहभाग नोंदवून या पूजेचा लाभ घ्यावा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.